नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. ठाकरे गटाचे कोकणातील आमदार राजन साळवी यांच्या घरावर अँटी करप्शन ब्युरो अर्थात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई सुरू आहे. घरातील अनेक कागदपत्रांची तपासणी सुरू आहे आणि याच धाडीदरम्यान पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी राजन साळवींना फोन केला, एकदा नाही दोनदा. आणि राजन साळवींना त्यांनी सांगितलं, आता घाबरायचं नाही, रडायचं नाही, आता लढायचं, Shivsena आणि मी पूर्णपणे तुमच्या पाठीशी उभी आहे. गेल्या दोन तीन वर्षातला घटनाक्रम जर आपण पाहिला तर मी तुमच्या पाठीशी उभा आहे या ठाकरेंच्या शब्दाचा अर्थ लागत नाही. अनेक जुने जाणते शिवसैनिक सुद्धा या शब्दांचा अर्थ शोधण्याच्या कामाला लागलेले आहेत. आपल्याला आठवत असेल, स्थायी समितीचं अध्यक्षपद तीन वेळा भूषवलेले यशवंत जाधव यांच्यावर जेव्हा आयकर विभागाची कारवाई सुरू होती, बराच काळ ही कारवाई सुरू होती, त्यांच्या घरावर धाडी पडलेल्या, ऑफिसवर धाडी पडलेल्या, त्यांची चौकशी सुरू होती, त्यांच्या पत्नी यामिनी जाधव ज्या आमदार आहेत त्यांची चौकशी सुरू होती, त्यांच्या मुलाची सुद्धा चौकशी सुरू होती. आणि याच दरम्यान यशवंत जाधव वारंवार मातोश्रीवर जात होते, कारण या धाडीमध्ये आयकर खात्याच्या हाती घबाड लागलं होतं, काही महत्त्वाची कागदपत्र लागली होती, डायरी लागली होती आणि बरेच महत्त्वाचे पुरावे आयकर खात्याच्या हाती लागले होते. यशवंत जाधव तेव्हा मातोश्रीवर वारंवार जात, सोबत अनेकदा यामिनी जाधव असत, परंतु साहेब मीटिंगमध्ये बिझी आहेत असं सांगून त्यांची बोळवण केली जाई, त्यांची परत पाठवणी केली जाई. अखेर उद्धव ठाकरे त्यांना भेटले आणि भेटल्यानंतर त्यांनी यशवंत जाधव आणि यामिनी जाधव यांना एक प्रेमाचा सल्ला दिला, तुमचं तुम्ही बघून घ्या, या प्रकरणात आता मी काही करू शकत नाही. उद्धव ठाकरेंचं पाठीशी उभं राहणं हे असं असतं आणि यशवंत जाधव यांच्यासारख्या अनेक नेत्यांनी याचा अनुभवसुद्धा घेतलेला आहे. एकेकाळी ज्यांचा सतत मातोश्रीवर राबता होता, सतत उठबस होती, उद्धव ठाकरे यांच्या सतत संपर्कात असायचे, अशा यशवंत जाधवांना आणि त्यांच्या पत्नीला म्हणजे यामिनी जाधवांना अचानक मातोश्रीवर भेट नाकारण्याचा सिलसिला सुरू कसा झाला? आपण असं गृहीत धरू की उद्धव ठाकरेंना भ्रष्टाचाराची प्रचंड चीड आहे आणि यशवंत जाधव यांनी स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणून प्रचंड भ्रष्टाचार केला, भ्रष्टाचाराच्या पैशाचं वावडं असल्यामुळे उद्धव ठाकरे त्यांना भेटत नव्हते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आयकर खात्याच्या धाडीदरम्यान यशवंत जाधव यांच्याकडे एक डायरी सापडली आणि या डायरीमध्ये उल्लेख होता की यशवंत जाधव यांनी मातोश्रीला दोन कोटी रुपये दिले आहेत, पन्नास लाखाचं घड्याळ गिफ्ट केलेलं आहे. आता यशवंत जाधव यांच्याकडे जेव्हा आयकर खात्याने चौकशी केली की हे मातोश्री प्रकरण काय, तेव्हा यशवंत जाधव यांनी सांगितलं की त्यांच्या मातोश्रीचा हा उल्लेख आहे. उद्धव ठाकरे याच्यामुळे सुद्धा चिडले असण्याची शक्यता आहे आणि यशवंत जाधव त्यांच्या मातोश्रींना दोन कोटी रुपये देतात, पन्नास लाखाचं घड्याळ देतात, परंतु आपल्याला मात्र त्यांनी अशा प्रकारची भेटवस्तू कधीही दिलेली नाही आहे. याचा राग बहुधा उद्धव ठाकरेंना असावा आणि त्याच्यामुळे आयकर खात्याच्या धाडी सुरू झाल्यानंतर यशवंत जाधव आणि यामिनी जाधव या दोघांना उद्धव ठाकरे यांनी भेट नाकारली.
परंतु या सगळ्या घटनाक्रमाच्या दरम्यान भायखळ्याचे आमदार यामिनी जाधव यांना कॅन्सर झाला आहे ही बाब उघड झाली आणि जाधव दाम्पत्याकडून ही बाब मातोश्रीपर्यंत पोहोचवण्यात आली. ती बाब उद्धव ठाकरेंना माहिती होती, आदित्य ठाकरेंना माहिती होती, तरीसुद्धा यामिनी जाधव यांना उद्धव ठाकरे यांनी कधीही फोन केला नाही. रडायचं नाही, घाबरायचं नाही, Shivsena तुमच्या पाठीशी उभी आहे असं उद्धव ठाकरे यांनी यामिनी जाधव यांना कधीही सांगितलेलं नाही आहे. त्यांची फोनवर कधी विचारपूस केली नाही किंवा उद्धव ठाकरे किंवा Aditya Thackeray यामिनी जाधव यांच्या घरी गेले नाहीत आणि त्यांची साधी विचारपूस सुद्धा केली नाही. उद्धव ठाकरे यांची शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या पाठीशी आणि कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभी राहण्याची पद्धत ही अशा प्रकारची आहे. आता पाठीशी उभं राहणं म्हणजे नेमकं काय असतं? पाठीशी उभं राहणं दोन प्रकारचं असतं. काही लोक पाठीशी उभे राहतात, खांद्यावर हात ठेवतात, धीर देतात आणि सांगतात भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे आणि जोपर्यंत मी तुझ्या पाठीशी आहे तोपर्यंत तुला काहीही होणार नाही. आणि काही लोक पाठीशी उभे राहतात ते पार्श्वभागामध्ये लात घालण्यासाठी, तुमचा कडेलोट करण्यासाठी. उद्धव ठाकरे यांची पद्धत यापैकी कोणती आहे याचा अंदाज तुम्ही लावा, याच्याबद्दल तुम्ही विचार करा. फक्त एखाद्या प्रकरणाचं उदाहरण देऊन एखाद्या व्यक्तीबद्दल अंदाज बांधणं, त्याच्यावर बोलणं हे योग्य नाही आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला आणखी एक किस्सा सांगतो. आपल्याला माहीत असेल की शिवसेनेच्या उपनेत्या आणि प्रवक्त्या शीतल म्हात्रे यांची एक व्हिडिओ क्लिप ठाकरे गटाकडून व्हायरल करण्यात आली होती. हा खरं तर अत्यंत अश्लाघ्य प्रयत्न होता, दुसऱ्याच्या फाटक्यात पाय घालण्याचा प्रयत्न होता, एखाद्याच्या खाजगी आयुष्यात डोकावण्याचा प्रयत्न होता आणि बदनामीचा प्रयत्न ज्या महिलेच्या विरोधात करण्यात आला त्या महिलेने अनेक वर्ष शिवसेनेचं काम केलं होतं आणि अत्यंत निष्ठेने काम केलं होतं. तर या महिलेला बदनाम करण्याचा जो घाऊक प्रयत्न होता त्या प्रयत्नामध्ये सामील असलेल्या शिवसैनिकाचं नाव साईनाथ दुर्गे. साईनाथ दुर्गेला जेव्हा अटक झाली तेव्हा त्याच्या बाजूने एक महिला वकील उभी राहिली. या तरुण महिलेने त्या दुर्गेची बाजू लढवली, त्याच्यासाठी बुद्धी खर्च केली, त्याच्यासाठी आपला वेळ दिला आणि त्याचा जामीन करून घेतला. असं म्हणतात की दुनिया गोल आहे. काही काळानंतर ही महिला आणि शीतल म्हात्रे यांची एकदा भेट झाली, दोघांचं बोलणं झालं आणि बोलता बोलता त्या वकील महिलेने शीतल म्हात्रे यांना सांगितलं की ज्या दुर्गेची आपण बाजू लढवली होती त्याने अजून आपले पैसेसुद्धा दिलेले नाही आहेत. पैसे म्हणजे फीज. वकील म्हणून त्यांनी त्यांची सेवा घेतली, परंतु त्या वकील महिलेला अद्याप त्यांचे पैसे मिळालेले नाही आहेत. ठाकरे हे कार्यकर्त्यांच्या पाठीशी असे उभे राहतात. आता एखाद्याने एका महिलेची सुपारी घेतली, जरी ती चूक असली तरी ती तुमच्यासाठी घेतली होती, ठाकरेंसाठी घेतली होती, ती महिला ठाकरेंच्या विरोधात उभी आहे म्हणून तिची बदनामी करण्यात आली होती. आता या साईनाथ दुर्गेला अटक झाली आणि त्याच्यासाठी ज्या महिलेने प्रयत्न केले ती महिला वकील तुमच्या प्रयत्नाने उभी राहिलेली नव्हती, ती साईनाथ दुर्गेच्याच कुठच्या तरी कनेक्शनमुळे त्याच्यासाठी उभी राहिली होती. ठाकरेंनी हा वकील दिला नव्हता ना त्या वकिलाचे पैसे दिले होते. शिवसेनेसाठी लढणाऱ्या, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांसाठी लढणाऱ्या अशा वकिलांची यादी देता येईल की ज्यांनी त्या शिवसैनिकांची बाजू लढवली त्यांना वाचवलं, परंतु त्यांचे पैसे मिळालेले नाही आहेत. ठाकरेंच्या पाठीशी उभे राहणं हे असं असतं. ठाकरे कधीही आपल्या कार्यकर्त्यासाठी किंवा पदाधिकाऱ्यासाठी खिशात हात घालत नाहीत, पैसे खर्च करत नाहीत. युवा सेनेचा पदाधिकारी सूरज चव्हाणला ईडीने अटक केल्यानंतर युवा सेनेचे सर्वेसर्वा Aditya Thackeray यांनी एक्सवर, म्हणजे ज्याला पूर्वी आपण ट्विटर म्हणायचो, त्या एक्सवर प्रचंड फाजील तर्क दिलेले आहेत. सूरज चव्हाण कसा देशभक्त आहे हे रंगवून रंगवून सांगितलेलं आहे. आदित्य ठाकरेंनी ही बकवास करण्यापेक्षा फोर्स मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला खिचडी पुरवण्याचं कंत्राट कसं मिळालं याचा उलगडा करून सांगितलं असतं तर बरं झालं असतं. कारण ही कंपनी वाळू, सिमेंट आणि विटा पुरवण्याचं काम करते. जी कंपनी वाळू, सिमेंट आणि विटा पुरवण्याचं काम करते त्या कंपनीचा मुळात खिचडी बनवण्याशी संबंध काय आणि अशा कंपनीला खिचडी बनवण्याचं कंत्राट कोरोनाच्या काळात कसं काय मिळालं याचा उलगडा आदित्य ठाकरेंनी करण्याची गरज आहे. कारण कोविडच्या काळामध्ये जो भ्रष्टाचार झाला तो काही सूरज चव्हाण आणि सुजित पाटकर यांनी केलेला नाही आहे, ते फक्त एजंट होते. खरा वरदहस्त कोणाचा होता ही बाब उघड होण्याची गरज आहे. त्यामुळे जाधव असो, साळवी असो किंवा चव्हाण यांच्या पाठीशी भ्रष्टाचार करताना नेमकं कोण उभं होतं, टक्केवारी घेताना यांच्या पाठीशी कोण उभं होतं, कोण पाठीशी असल्यामुळे पालिकेचे मोठे मोठे अधिकारी या लोकांना जाऊन भेटायचे, कोण पाठीशी असल्यामुळे पालिकेचे मोठे मोठे कंत्राटदार या लोकांना जाऊन भेटायचे आणि त्यांच्यावर मीटिंग करायचे, हे जरी Aditya Thackeray यांनी उघड केलं तरी सूरज चव्हाण याचं खूप भलं होण्यासारखं आहे, त्याला खूप फायदा होण्यासारखा आहे. वाल्या कोळ्याची गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हा दरोडेखोर होता. वाटसरूंची हत्या करायची, त्यांची लूट करायची आणि या लुटीतून आपल्या कुटुंबाचं भरणपोषण करायचं. परंतु एकदा जेव्हा वाल्या कोळ्याने आपल्या कुटुंबियांना विचारलं, माझ्या लुटीमुळे तुमचं भरणपोषण होतं परंतु माझ्या पापात तुमचा वाटा असेल काय, कुटुंबाने चक्क कानावर हात ठेवले. ठाकरेंची भूमिका सुद्धा अशीच आहे. ठाकरेंना पापामध्ये वाटा नको असतो आणि जेव्हा या पापामुळे एखाद्याचा कडेलोट होतो तेव्हा फक्त त्याच्या पाठीशी उभं राहण्याची ते भाषा करतात. परंतु हे पाठीशी उभं राहणं म्हणजे नेमकं काय हे त्या व्यक्तीला ज्याच्या पाठीशी ते उभे आहेत त्याला अखेरपर्यंत कळत नाही. कोकणामध्ये राजन साळवी यांच्या घरावर एसीबीची धाड पडल्यानंतर राजन साळवींना उद्धव ठाकरेंनी दोनदा फोन केला आणि साळवींचं असं म्हणणं आहे की ठाकरेंच्या फोनमुळे त्यांना हजार हत्तींचं बळ मिळालेलं आहे. परंतु साळवींना बहुधा हे माहीत नाही आहे की जर त्यांचा गुन्हा सिद्ध झाला तर या हजार हत्तींच्या बळासह त्यांना तुरुंगात जाऊन बसावं लागेल, कदाचित खडी फोडावी लागतील, कदाचित चक्की पिसावी लागेल. तिथे हे हजार हत्तींचं बळ त्या कामाला येईल. बाकी या हजार हत्तीच्या बळामुळे साळवींचं कोणत्याही प्रकारे भलं होणार नाहीये. साळवी जर तुरुंगात गेले तर त्यांच्या वकिलाची फी देण्यासाठी ठाकरे त्यांच्या खिशात हात घालणार नाहीत. साळवी तुरुंगात गेल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांची काळजीसुद्धा घेणार नाहीत. कारण ठाकरेंचं ब्रीदवाक्य आहे की माझं कुटुंब माझी जबाबदारी. साळवींचं कुटुंब ही ठाकरेंची जबाबदारी कधीही नव्हती आणि भविष्यात सुद्धा कधीही नसेल. कोर्ट कज्जामध्ये अडकलेल्या पदाधिकाऱ्यांची सुटका करण्यासाठी ठाकरेंच्या हाती एक महामंत्र लागलेला आहे. तो महामंत्र म्हणजे एखादा कार्यकर्ता, पदाधिकारी जर कायद्याच्या कचाट्यात अडकलेला असेल तर ठाकरे त्याच्यासाठी महापत्रकार परिषदेचं आयोजन करू शकतात आणि हे आयोजन प्रख्यात वकील असीम सरोदे यांच्या नेतृत्वाखाली असतं. म्हणजे कोणतीही केस न जिंकता प्रख्यात झालेले असीम सरोदे. असीम सरोदे मग या महापत्रकार परिषदेमध्ये त्या कोर्ट कज्जावर भाष्य करतात, टीका करतात. ही टीका वकिली तर्क देऊन करत नाहीत, तर राजकीय तर्क देऊन करतात, राजकीय बतावणी देऊन करतात आणि त्या कार्यकर्त्याची, पदाधिकाऱ्याची आरामात सुटका होते आणि त्याचं भलं होतं. ठाकरेंचा हा महामंत्र कदाचित राजन साळवी, सूरज चव्हाण या दोघांना सुद्धा उपयुक्त ठरण्याची शक्यता आहे. ठाकरेंची पाठीशी उभं राहण्याची स्टाईल ही अशा प्रकारची आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.